दिनांक 4/8/2017 रोजी दुपारी 2 वाजता मोहोळ पंचायत समिती या ठिकाणी मिटिंग बोलवण्यात आलेली होती. त्यावेळेला सदर मिटिंगला मोहोळ तालुक्याचे युवा नेते अजिंक्यराणा पाटील तसेच इतर सदस्य जालिंदरभाऊ लांडे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली चव्हाण, सिंधुताई वाघमारे हे या मिटिंगला हजर होते. त्यावेळेला त्या ठिकाणी 50 ते 60 अनोळखी लोक त्यांचे समवेत कृषी उत्पन्न समितीचे माजी सभापती नागेश साठे, मुकेश बचुटे, कालिदास गावडे, बाळासाहेब गावडे, धनाजी गावडे इत्यादी त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी सदर मिटिंगचे कामकाज थांबवा आणि या लोकांचा जो ठराव आहे, वृद्धाश्रमाचा ठराव त्यांनी मांडलेला होता, तो ठराव पारित करा, अन्यथा आम्ही कामकाज होऊ देणार नाही आणि तुम्हाला इथं थांबू देणार नाही, तुम्ही या सभेतून निघून जायचं, असा त्या ठिकाणी पवित्रा घेतलेला होता आणि या सभेचं कामकाज थांबवलेलं होतं. त्यांना सरकारी काम केल्यापासून रोखण्यात आलेलं होतं. त्याच वेळेला त्या ठिकाणी पोलिसांना पाचारण करण्यात आलं आणि पोलिसांना देखील त्यांनी रोखलं. अशा आशयाची मोहोळ पोलिसात तत्कालीन सभापती समता गावडे यांनी फिर्याद दिलेली होती. या कामी मेहरबान न्यायालयात केस चालली. त्यामध्ये एकूण 4 साक्षीदार तपासण्यात आले. त्यावेळेला आम्ही मेहरबान कोर्टामध्ये सदरची केस ही राजकीय द्वेषातून झालेली असून यामध्ये चारही साक्षीदारांच्या जबाबामध्ये विसंगती आहेत असे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. न्यायालयाने तो युक्तिवाद मान्य केला आणि सर्व अजिंक्यराणा पाटील यांच्यासह सर्व 11 आरोपींची सबळ पुराव्याने निर्दोष मुक्तता केली.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.